राम राम मंडळी, राम राम. अरे वरची मंडळी झोपली का काय? अरे भाता कापून झाली काय? अरे नसली नाही तर भात थोडा मलिंगा या मलिंगा. देवाने मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती. सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. माझा एक बांबू किती जणींना म्हणून सांगू? कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे ना हो. कोण आहे बरं? अरे गवळण इथं अडवायचे पलवायचे नाही. ही पोराला डाबीच दिसताय, ही काय कामाची नाही. माझ्या जोडीचा वाकड्याने पेंडी आहे, त्याला हाक मारून बघतो. वाकड्या वाकड्या रे, पेंड्या! एक दोन तीन चार पाच. अरे झोपलं का काय? अरे वाकड्या वाकड्या रे, पेंड्या!
येऊ दे. काय? अरे काय
अरे गुलाब हायस तरी कुठे?
म्हणाला?
अरे इकडे गोकुळात ये, गोकुळात मोठी गंमत आहे.
कसली गंमत?
अरे तू अशी तसं धावत पळत लवकर ये.
अरे पण माझा सोटू गाराटला,
अरे गुलाबा काय बोलतोस तरी काय?
सोटू गाराटला.
अरे तू अशी तसं धावत पळत गोकुळात ये लवकर.
आलो उद्या आलो.
काय झालं तुला का बोलावत मला? काय झालं तुला का बोलावत मला? पेंद्या आधी तू सांगशील का? हे पेंद्या आधी तू सांगशील का? बायका पेंद्या आधी तू सांगशील का? मला सोडत नाही बघा बायका.
मेल्या
देवाने मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती.
ती कोणती?
सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालला.
हा आला मग जाऊ दे ना, तुझ्या का पोटात दुखतो?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले.
मग तूच कर, मी जाता घरात. मग आता त्याच्यावर सोपवली ना, आपण काय करायचं?
माझा एक बांबू किती जणांना बरोबर थांबू?
अरे बाबा माझा पल्ला तर काय होईल माहिती आहे का त्यांना? मग
ओय, माझा बाजार तर नवीन आहे.
हा काय करायचं तर मग?
यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
मग त्या गवळणी आहेत तरी कुठं?
गवळणी त्या बघ सर्व गवळणी मथुरेचा घाट चढताय.
मग
तर माझ्या बोटाकडे बघा,
दाखवता मग.
या बघ दिसल्या काय?
अरे सगळा डोंगरात दिसतोय.
हेच बाबा,
हा
हॅलो, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर हाऊसफुल झाला, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर झाला तो चिपळूणचा सोट्या यांस कोकणचे युट्यूबर्स यांकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा
तुला काय बोललो मी? त्या बघ गवळणी सगळ्या मथुरेचा घाट चढताय.
पण मी काय म्हणतो, तू कुठं बघायला सांगितलास?
माझ्या बोटाकडे बघ,
मग तू एक पाऊल पुढे गेला, तू गेलास कुठं?
मी असा गेलो.
मग आम्ही तुझ्या बघणार कुठं?
हॅलो रसिक हो, या चिडलेल्या कंसासुराने कृष्णवधासाठी मोठ मोठे दैत्य पाठवले.
झालं बरी.
या दैत्यांपैकी बगासूर नावाचं दैत्य बगल्याचं रूप घेऊन या कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे. हा बगासूर बगल्याचं रूप घेऊन कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे.
यमुनेच्या तीरी बकासूर आला, यमुनेच्या तीरी बकासूर आला, यमुनेच्या तीरी बकासूर आला, यमुनेच्या तीरी बकासूर आला.
बकासूर नावाचा दैत्यासूर बगळ्याचे रूप घेऊन कृष्ण मारण्यासाठी यमुनेच्या तीरावर येत आहे. बकासूर नावाचा दैत्यासूर या बकासूर दैत्याला ठार मारले.
तो एवढा चाल चाल लावला तरी तुला दिसायला कमी आलाय.
आलं
अरे हा झोडतात तशी याला झोडला नसती.
हा? अना कॉल तुझाच आहे.
अला अलं मला काय वाटलं माहिती आहे, मी तिची मान पकडली आणि असा धरतोय की काय.
हा अरे थांब बाई, काय ग हा. अरे खबर बा तू इकडे ये.
अरे हीच मोठी मला भीती हाय.
आपल्याला
मला वाटतं अशीच पदवी.
अरे करकरीत वांग्याचं भरीत,
काय काय
माझा पालतू बगलाय.
हा?
तू बघला.
ए
तू कधी पाळलास?
अरे
अरे माझ्या माहितीत तरी अजूनपर्यंत लोकांनी कुत्री पाळली नाही, मांजरा पाळली नाही, गुरा पाळली नाही, हिनं बघला.
शी, तुझ्या तोंडात हागला.
आता खरोखर तुझी एक बाटली पडली पडली.
अरे पण ए मला सांग, तू त्याला खाय प्यायला घालतो,
हा
घालतो.
त्याला बोलवतो कधी?
आव, आव, आव.
अरे मेलास नाही तर तुला आता घ्यायला मोती जाव जाव करी
अरे चांगल्या अजून दुसरा कोणतरी यायच्या आधी आपण जाऊया.
तुला कुठला. हा जाऊया तर मग,
ए चल जाऊया.
चला तर मग.
चल तर मग.
ए चल.
तरीच म्हणतो त्याला अजून जोरात मारली असतीस ना तर तिकडे गेला असता.
अरे रे तुम्हाला चार द्यायची राहिली.
हो
अरे पण म्हणतो माल घ्या माल, एक रुपया दोन रुपया, पेप्सी घ्या पेप्सी.
शाबास
आमच्या पाच रुपये दहा रुपये चोकोबार.
आता कसं वाटल्यास तुला त्याची हवे काय हवे काय कुल्फी. हा
होय, कुल्फी नाही भेटणार.
नाही महागातली आहे,
कुल्फी मागातली आहे.
ए, अरे ते जाऊ दे.
लय महागातली आहे. मग
ए तुझा माग. अरे करायचं काय?
पेंड्या बगल्या, तुमच्या दोघांपैकी हुशार कोण आहे रे?
हा पण नको ए, तू काय तुझा करतो?
हुशार आमच्यात तूच आहे.
बाकी मुला खोलून आता दोघांच्या फोन टाकू ना.
म्हणजे उंची मोठा मीच आहे.
आपल्या दोघांच्या
अरे पाकड्या, रसिकांची पसंती आलेली आहे. आदित्य यांच यांच्याकडून मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, आदित्य.
बाई,
बाई आला तुला तुला काय मला कुठले काय पाय दिसत नाही?
कशाला मध्ये येतो?
तुला काय झाला? आता नुसता तीन
घेते बरं माझ्या लाडक्या आदित्यरावांचं नाव.
हा घे काय का.
हे घेऊ बरं
तिकडं तिकडं ये तिकडं. तुला खावाचं काय झाला म्हणतो?
घेते बरं.
घे.
आदित्यराव,
हा
हा
श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस.
हा
तुला काय झालं नाही? आदित्यराव, श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस.
हा
माझ्या लाडक्या आदित्यरावाचं नाव घेते.
बाई हा
मला बाहेर भेटा, ही मावशी देईल तुम्हाला स्पेशल की.
हॅलो. त्याचप्रमाणे सर्वेश कुमार शैलेश गुरव यांच्याकडून देखील मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सर्वेशाचं नाव घ्यायचं आहे, सर्वेश.
ऐका तर सर्वेशराव, लग्नामध्ये आला होता डीजेवाला.
अगं मेलीस आता खालोखाल टाकू नका.
तुला काय कोण दिसत नाही का? सारखं माझ्या काय येते जेवला ते बोलतो जातोय. तुला बोललं नाही का?
ए खरंच घेऊ, खरंच घेऊ.
घे घे ना बुक्की टेंगुल.
तुला एवढा मोठा येऊन केबूल आता.
ऐका तर सर्वेशराव, घेते बरं नाव.
हा हा घे.
लग्नामध्ये आला होता डीजेवाला.
हा
माझ्या लाडक्या सर्वेशरावांचं नाव घेते.
हा
ही मावशी माझ्या लाडक्या सर्वेशरावांचं नाव घेते, तरी सुद्धा म्हणतात झिके का नाही झाला.
हॅलो. त्याचप्रमाणे संतोष देसाई, साक्षी देसाई यांच्याकडून संयुक्त दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्याचप्रमाणे माऊली साऊंड सर्व्हिस लांजा यांच्याकडून पवन सावंत, ज्ञानेश्वर जोंधळे यांच्याकडून शही रुपाली दुर्गवले यांसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. त्याचप्रमाणे भरत कदम, सचिन कदम, संतोष शेळके, आदित्य गुरव, सौरभ सांगळे यांच्याकडून नगऱ्या बंड्या ग्रुप तांबेळी सर्व मित्रपरिवारकडून सर्व संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचे पारितोषिक दिले. त्याचप्रमाणे आम्ही वेळमकर इन्स्टा पेज यांच्याकडून नमनासाठी व उत्कृष्ट ढोलकी ढोलकीपट्टूसाठी मकरंद गडशी यांसाठी दोनशे एक रुपयाचे पारितोषिक दिलं आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे रुपेश धामणे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय आणि माझे परम मित्र युट्यूबर प्रकाशजी प्रीत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे इथे ये. आमचा वाकल्या उचलाय, काय करायचं पटपट बोल.
बाब्या, त्या गौरीला फक्त एवढंच विचारायचंय, तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे?
हा, फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल.
अरे एवढंच तर विचारायचंय. आला
एवढाच उचलायचा आहे. येतात मी. थांबा बाबा बाजूला. बाबा तू येतोय? चल तर मग. अगं मावशी हाय.
अय्या, मी इथे हाय.
अगं कुसलं तुझं डोलं, मी इकडं हाय.
अहो मी इथेच आहे.
अगं म्हातारे मी इकडं हाय.
अहो मी पण इथंच आहे.
अगं वासाडे मी इकडे. गेली काय ती?
ए, आई झालं रे.
एवढा प्रेमान बोला, मावशी बोला.
अरे हे वाकल्या, अरे हे तू दमा अरे मेला कुठं? ए वाकल्या, आपण उचलत नाही. अरे ह्याला झाला काय? अरे ए, हा मेला वाटतं.
एकदम चीप या नाईटीचा घोट घे तुझ्या.
ए कोण आहे? चल शांत बस.
एकदम का
ए मी त्याचा शांत बस, मी त्याचा श्वास बघतोय.
गप उठा उभा राहा.
ए वाकड्या, उठ.
एकदम चेप.
ए इकडे बघ. ए वाकड्या. बघा त्याचा इकडे हल्ला. तू आहेस आणि मी आहे.
एक पाय पुढे ठेव.
त्याचा पाय लागलाय. ए इकडे उचल. ए उठ. उचल उचल पटकन चल.
एकदम चिपा.
ए तू उठ नाही तर तुझ्या लोकांची लाथ घालून. अरे अरे पोला गप, तुझ्या नादात माझा घुंगरू फुटला असता. अरे तू पोलायस का कोण आहेस? ए
ए जरा मग उठवा मदत करेल.
हा काय ऐकायचं नाही. ए उचल. अरे बाय, अरे उठ. हा. अरे हा घालात पण असा असतो मग काय.
आई कसा वलटा ते वलटा असा वलटा ते आणि ना अशी घेते.
हा हा ते का नाही झाला.
अरे मी याला अजून किती दुखवायचा राहिला? तुझ्या आयुष्यात झोपवली नव्हती तिथं मला यायला झोपवला.
अरे मी तुला पाठवली कशा कशाला?
हा, अरे पाठवली होती कशाला काय?
हा हा
त्या गवळणीच्या बागेत शिरलो आणि त्या गवळणीच्या तोंडातलं बघितला आणि माझ्या ह्या दोन डोळ्यांवर एकदम कालोख आला आणि माझा हा हात कुठं गेला माझ्या मलाच माहित नाही.
हा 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 हा. अरे मग हा
आणि थोड्या ना हाताला असा नरम नरम आणि साप बाल पडायला लागला हात.
बरोबर.
माझा तसा धैदू चाटून पुसून खाल्ला आणि मात टाकला खोलून.
हा हा बरोबर.
आणि जी धू धू धुतली नव्हती ना ती तिच्या कर चुचत होतो आणि एका म्हशीन कुठल्या पाय दिला ना माझ्या पाठीवर तो दाखवताना दिला बघ.
हा करत होतो का? हा. अरे पण मी तुला छोटीशी कामगिरी सांगायची होती आणि तू एवढा सगळा कर बघ.
हा हा, अरे एवढा म्हणजे खायच बसलो ना.
अरे हा
मग हा
हॅलो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार कुंपाडा विभाग उपशाखा अध्यक्ष श्री रुपेश महादेव धामणे यांच्याकडून आजच्या या मुंबईच्या सोटूसाठी तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे, धन्यवाद. आणि मावशीसाठी एक सूचना, आजचे आयोजक कोकणचे युट्यूबर यांचं एक नाव घ्यायचं आहे. मावशी कोकणचे युट्यूबर.
चांगला घे हा.
तुला काय करायचं रे?
ए लवकर ये, तुला सांग मला राग येतोय.
ऐका तर, आज या नाट्यगृहामध्ये आमचे लाडके कोकणचे युट्यूबर यांच्या वतीने आज आमच्या कार्यक्रमासाठी आमचा मोठा भरगच्च कार्यक्रम हो म्हणून मी त्यांचं नाव घेते.
हा.
ऐका तर रसिक हो,
अगं घे तो हिथं घेऊ घेऊ तो फाटल इथपर्यंत.
या शिवाजी मंदिर नाट्यगृहामध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी.
हा.
या शिवाजीगृह नाट्य मंदिरमध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी आणि माझ्या लाडक्या आयोजित युट्यूबरांचं नाव घेते या माझ्या जमलेल्या साऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी.
बाई. अरे बाबा नो टाळ्या तरी वाजवा.
आता काय झालं ग? अगं कोण मी अशी दोघांनी या ग. अगं इथं बारशाला जायला आले, मी कशाला आले ग मेले? आणि काय रे मेल्या?
मी आता जातो.
आता आपण दोघांनी चालत चालत जाऊया.
चालत चालतच.
तुझं म्हणणं तरी काय रे?
मला अरे अरे अरे
आलं आलं.
काय रे मेल्या?
आलं आलं आलं. तुला काय तू तुझे ऐका नाही.
काय ऐकतं?
अलो बाय.
मग तुझं म्हणणं काय, लवकर बोल.
मला तुझा नंबर लागतो.
हा.
तुझा नंबर लागतोय, घे बरं नंबर लवकर,
ए बाबा थांब, माझ्यावर लाईन मारते, माझ्यावर लाईन मारते.
काय? कोण आलं? कोण?
व तात्यानो, वाचवा, बाबा माझा लगीन.
अजून माझ्यावर पण दोन मारायचं बसायचं वांदा केला असतास तरी चालला असता. बाबा माझा लगीन करतोय.
घे बरं नंबर लवकर.
बाबा तुझ्या का पेन.
माझा पेन झेपायचा नाही, तुझा चांगला घे. माझा पेन मोठा आहे
घे. नाही नाही,
ना.
नाही नाही, तू तू उपाय उपाय नाही तू.
तू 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 पाय तू पाय नाही तू.
ए बाबा रे, लागतंय काय?
अरे तुला काय पाहिजे?
ए तुझ्या ये तिनं नंबर काय सांगितला माहिती आहे तुला?
नाही ना.
नाही नाही, दोन किलो तूप हाय, तूप हाय. नाही तूप तिच्यातलं बाटलीतला तूप संपला आणि तू नाही नाही काय करतोय तुला?
पेंद्या, वागल्या,
हा
हा
तू आता जाऊन ये त्या मावशीला विचार
आता मी काय जादू करू?
माझ्या बाबा झपायचा ना
तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
मी डायरेक्ट बोलवतो ना.
तू चिकन.
ए मावशे सुसू इकडे ये.
हा बोल.
आता काय झालं रे?
मावशे सुसू इकडे ये.
कोण आली थांबली काय?
जरा लांब थांब. मी काय म्हणतो, मी मग कसा
काय मेल्या,
जरा सांग पण तू मी मगा कसा भेटला तू या सगळ्यांचा घेतला अरे म्हणजे काय माझ्या कधी मावशा वाकड्याचा घेतला नाही.
बोल लवकर. काय हे काय मेल्या? असं होय, मग काय झालं? असं होय, घेते बरं,
काय इथं पण माझाच नाव? हा घे घे घे. नाही पहिला माझा नको, पहिला माझ्या बाब्याचा घे.
एकच घेते कुठलं तरी.
एकच नाही मग बाब्याचाच घे.
अत्तरची बाटली नदीवर फुटली.
ए अगं मावशीची खटली नदीवर टाकली.
आलं केंद्या.
अत्तरची बाटली नदीवर फुटली. त्या मावशीला बघतात निले पिंड्याची लंगोटी फाटली.
हा नवीन हाय. आलं बाबा नवीन हाय, जुनी नाही
तुझ्या तसं आहे काय? हा मग पटकन बघू दे.
हाय. तू घेतोय
आणि नाव आहे कसं?
तुझ्याकडं?
अरे म्हातारीच्या पाच
अरे तरी मी तिला सांगताय मगातपासून ह्याला लालात घेऊ नको, तर मेली कशी म्हणते माझं सोनू न माझं पप्पू न.
ए आम्ही चाललो आमच्या बाजारी.
ए अरे तिला बघ काय म्हणते ती. तिचा बघ संपून टाक.
मावशे, मथुरेचा रस्ता प्रतिबंध केलेला आहे.
काय रे, का बरं? तुमच्याकडे कायदा कोणाचा हुकूम आहे का?
आहे ना
मग सांगा तर.
ऐक तर.
ए इकडे तुला काय झाला? ए
मावशे, तुम्हाला इथे पिंपळाच्या वाईट बसावं लागेल.
तुम्ही किती काय केलं तर आम्ही या मुळीच बसणार नाही बरं.
तुला मी बसवल्याशिवाय जाणार नाही रे वाकड्या.
हा हो साईडला जातो.
तू त्याला सांगितलं हो मी यांना बसवल्याशिवाय जाणार नाही. ए तुम्ही तिकडे जा, तुम्हाला बसवतोय ए, ये तू.
मला काय करायचं आहे?